भारतीय जनता पक्षाने भ्रष्टाचारावर त्यांचं काय लाईन आहे याच्याबद्दल पारदर्शकपणे खरं सांगावं. ज्यांच्यावर त्यांनी आरोप केले, प्रत्यारोप केले, त्याचं नक्की काय झालं, म्हणजे जे भ्रष्टाचारी होते का नाही, भ्रष्टाचारावर पारदर्शकपणे भारतीय जनता पक्षाने त्यांची लाईन घ्यावी. त्यानंतर शेतकऱ्यांबद्दल दूध, कांदा आणि हमी भावावर त्यांची लाईन काय ह्याच्याबद्दल त्यांनी पारदर्शकपणे त्यांची लाईन घ्यावी. महागाईबद्दल त्यांचं काय मत आहे, वर्ल्ड इकॉनॉमी, राज्याची इकॉनॉमी, महाराष्ट्राने घेतलेलं लोन याच्याबद्दल महाराष्ट्राची फायनान्शियल पोझिशन आणि ते जे सगळे स्कीम्स अनाऊन्स करतायत त्याच्यासाठी महाराष्ट्र सरकारकडे पैसे आहेत का, का हे जुमलेबाजी आहेत, ह्याच्याबद्दल पारदर्शकपणे त्यांनी उत्तर या संवादात द्यावं. आणि बेरोजगारीवर ज्या महाराष्ट्राचा सातत्याने डेटा येतोय, महाराष्ट्राच्या इन्व्हेस्टमेंट्स दुसऱ्या राज्यात जात आहेत, ह्याच्यावर भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष, हे फक्त प्रश्न भारतीय जनता पक्षाला विचारून चालणार नाहीत.